श्री स्वामी समर्थ. मी तेजस्विनी शिंदे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. कराड तालुका, सातारा जिल्ह्यामधली मी आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि महाराणी ताराबाई यांचा वारसा लाभलेलं माझं गाव, अशा या गावातली आहे. मुंबईमध्ये मी राहते. माझं म्हणजे BA झालेलं आहे, प्लस PGDCAचा कॅम्प्युटर डिप्लोमा झालेला आहे. पण हे सगळं एक 15-16 वर्ष झालं होऊन. यानंतर घरचे म्हणजे संसाराची जबाबदारी, मुलं, यामुळे जॉबसाठी बाहेर पडलेच नाही. स्वतःला या सगळ्यातून सगळ्यात गुरफटून घेतलं आणि आता मुलं मोठी झाली, थोडासा भरपूर असा वेळ असतो शिल्लक. त्यासोबत मी मशीनचंही काम शिकले, छान मशीनवर ब्लाऊजसुद्धा शिवते. तरीसुद्धा मला असं वाटत होतं की माझ्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत की ज्या मी लोकांना सांगू शकते किंवा लोकांना देऊ शकते. मला घर सजवायची खूप आवड आहे, जेवणाचे वेगवेगळे पदार्थ बनवायची आवड आहे, प्लस मी मशीनवर वेगवेगळ्या ब्लाऊजच्या डिझाईन बनवते आणि आता जर यूट्यूब चॅनल चालू करते, मग यूट्यूबच्या ज्या काही टिप्स असतील त्यासुद्धा तुम्हाला सांगेन. आयुष्यात येणारे चांगले प्रसंग, त्यातून मला काय मोटिवेशन मिळालं, येणाऱ्या दुःखातून संकटातून मी बाहेर कशी पडले, असं बरंच काही काही तुम्हाला मला चांगलं सांगायचं आहे. मला माझ्याकडून जेवढं होता होईल तेवढं तुम्हाला चांगलं द्यायचं आहे. मी पहिला प्रयत्न करते, तरी तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा. माझा चॅनल teju shinde या नावाचा आहे. मी व्हिडिओ बरेच टाकणार आहे. तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहे तो प्लीज कमेंट करून सांगा. आणि निगेटिव्ह कमेंट करणार असाल तर एकदा एक विचार करा की ठीक आहे, आम्ही नवीन असतो, आम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, कसं बोलायचं कसं काय. तुम्ही एक लहान बहीण किंवा तुमची ताई किंवा मोठी दीदी असं समजून मला सांगा माझ्या काही चुका असतील तर. मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मला खूप अडचणींवर मात करून तिथपर्यंत जायचं आहे. मी जाणार आहे. तुम्हाला माझे जे व्हिडिओ आवडतील ना ते नक्की कमेंट करून सांगा, मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. माझ्या शिक्षणाला 15 ते 16 वर्ष झालं. जॉब करायची माझी खूप इच्छा होती, कारण जॉब केल्यानंतर आपल्याला आपल्या बऱ्याच स्वप्नांतील काही गोष्टी असतात त्या घेता येतात किंवा असं काही बरंच आमच्या महिला वर्गांचं असतं, पण नाही त्यावेळेला पॉसिबल झालं. आणि तेव्हाच्या शिक्षणात आणि आत्ता जॉब करणं खूप म्हणजे फरक आहे. आणि आत्ता बाहेर जाऊन जॉब करायची तर अजिबात इच्छा नाही आहे, कारण पहिलं वातावरण वेगळं होतं आणि आत्ता वातावरण वेगळं होतं. आणि आता थोडंसं असं आरामशीर राहायची सवय लागलेली आहे. तरीसुद्धा माझ्याकडं असं बरंच काय काय आहे की जे मी लोकांना सांगू शकते, किंवा मी आता यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघते, मग मला असं वाटतं की नाही इथं असं पाहिजे होतं, तिथं तसं पाहिजे होतं. मग मला असं वाटायला लागलं चला आपण पण आपल्या व्हिडिओमधून लोकांना गाईड करावं. ठीक आहे, मला सुरुवातीला जमणार नाही हे मलाही माहिती आहे, पण तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला ना मी नक्की पुढे जाईन. आणि एका सर्वसामान्य घरातील मुलगी आहे मी, काय अशी भरपूर श्रीमंत घराण्यातली नाही आहे की टाइमपाससाठी यूट्यूबवर आले. मला एक माझं करिअर घडवायचं आहे आणि हा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण आपलं मत मांडू शकतो किंवा एक करिअरच्या दृष्टिकोनातून आम्ही इथं उतरू शकतो. घरात राहून म्हणजे प्रत्येक वेळेला घरच्यांच्या समोर काही पाहिजे असलं की सारखा हात पसरायचं, यापेक्षा म्हटलं चला थोडंसं काहीतरी आपल्याला पण दोन पैसे मिळाले तर जे काही असेल ते आम्ही सुद्धा स्वाभिमानी होऊ शकतो. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर प्रत्येक ताई स्वाभिमानी होऊ शकते, दोन पैसे कमवू शकते, पुढे जाऊ शकते. मी ज्या मला यूट्यूबच्या काही गोष्टी माहिती आहेत त्या तुम्हाला सगळ्या सांगेन आणि त्या संदर्भात व्हिडिओसुद्धा सांगेन. बऱ्याच अशा जेवणाचे वेगवेगळे पदार्थ मला बनवता येतात. ज्या काही गोष्टी आहेत ना त्या नक्की तुमच्यावर शेअर कर. आता हा आधीचं वाक्य ऐकून तुम्हाला शॉक बसला असेल, कारण ताई तर 1-1.5 वर्ष झालं यूट्यूब चॅनलवर आहेत आणि ह्या काही एवढं माहिती सांगते. तर काय झालं, चॅनल चेकिंग करताना बऱ्याच म्हणजे मला विचारतात प्रश्नांचे उत्तरं, त्यावेळी मला द्यावी लागतात. त्यावेळी मला सांगितलं की ताई आपलं यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. ज्या ताईंना यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, ज्यांनी नुकताच चालू केलं आहे, की ताई पहिला व्हिडिओ काय टाकावा, कारण कशी सुरुवात करायची यूट्यूबमध्ये, म्हणून मी तो पहिला व्हिडिओ बनवलेला. म्हणजे जे आधीचं सांगितलं ना 2-3 मिनिटात, ते तसं तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल माहिती सांगा. यूट्यूबमध्ये पहिला हा व्हिडिओ टाका आणि त्यापासून श्री गणेशा तुमच्या चॅनलचा चालू करा. मला त्यावेळेला माहिती नव्हतं, मला आणि कोणी हे सांगितलं पण नव्हतं. मला जर माहिती असतं ना खरंच मी हा व्हिडिओ टाकला असता, कारण आपण सुरुवात करतोय चांगल्या कामाला तर आपण आपली ओळख का लपवा. आता ज्या ताईंना कॅमेऱ्यासमोर येऊन नाही सांगायचं, त्यांना म्हणजे परवानगी नाही आहे, मी बोलले बऱ्याच जणींशी, मला समजलंय की त्यांना परवानगी नाही आहे, समोर यायला भीती वाटते. अशा ताईंनी काय करायचं, तुम्ही जे काही काम करताय किंवा जे काही ठीक आहे एखादी रेसिपी देताय तर ती रेसिपी देत देत सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि असं काही नाही आहे की आपल्या सगळ्या पर्सनल गोष्टी सांगायच्या आहेत, अजिबात असं काही नाही आहे. जे काही असेल थोडीफार ओळख, तुम्ही काय यूट्यूबवर यायची इच्छा आहे, असं बरंच काही काही असतं. तुम्ही पहिला हा व्हिडिओ बनवावा, कारण त्याचंसुद्धा इम्प्रेशन व्हिडिओवर यूट्यूब चॅनलवर चांगलं पडतं. लोकांनासुद्धा माहिती समजते की तुम्हाला तुमच्या चॅनलवर कशाच्या संदर्भात काम करायचं आहे किंवा काय सांगायचं आहे आणि तुमचे व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे, तुम्ही कोणता प्लॅटफॉर्म यूट्यूबवर मांडणार आहात, या गोष्टी लोकांनासुद्धा कळतात. लोकं तुम्हाला नक्की सपोर्ट करतील. मी हा माझा पहिला व्हिडिओ आधी बनवायला पाहिजे होता, पण मला त्यावेळेला माहीत नव्हतं. म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगत असते की ताईंनो तुम्ही सिरियस होऊन काम करा, तरीसुद्धा तुम्ही सिरियस होऊन काम करत नाही. प्लीज, पर्याय नाही, तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं आहे, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, तर यूट्यूबचे पण काही नियम आहेत. असं नाही आहे यूट्यूबमध्ये की तुम्ही व्हिडिओ घेतला, मोबाईल बनवला व्हिडिओ आणि अपलोड केला, अजिबात असं नाही. त्यांचेसुद्धा, कारण प्रत्येक कष्ट कामाच्या पाठीमागं कष्ट हे करावंच लागतं. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, त्याचाच आपल्याला मोबदला मिळणार आहे. आपण जर काहीच केलं नाही, व्यवस्थित व्हिडिओ नाही ना टाकले तर कोणी व्हिडिओ बघणार नाही.
आपला व्हिडिओ प्रत्येक कसा जास्तीत जास्त चांगला होईल ना हे बघा. जे काही द्यायचं आहे ना ते मनापासून द्यायचा प्रयत्न करा. आपल्या आवडीचे व्हिडिओ बनवू नका. जास्तीत जास्त लोकांच्या पहिल्यांदा सुरुवातीला आपल्या तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी आवडतात ना ते ते व्हिडिओ बनवा. तुम्हाला समोरून कसा रिस्पॉन्स येतोय हे समजेल आणि त्यावर तुम्ही लोकांना काय आवडते, आपल्या व्हिडिओतून लोक काय बघतात, कोणत्या व्हिडिओवर जास्त टिकून राहतात ना, अगदी तसे व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. नक्की तुम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळेल. तुम्ही अजिबात खचून जाऊ नका. व्हॉट्सअप ग्रुपला ॲड न करण्याचं कारण की व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर बऱ्याच ताई काम करायला मागत नाहीत. जोपर्यंत सगळ्या अशा म्हणतात नाही ताई आम्ही काम करू, आम्ही करू करू, पण नाही. मी आत्ता जो व्हॉट्सअप ग्रुप केलेला त्याच्यावर नंतर खूप अनुभव आला आहे की म्हणजे प्रत्येकाला ज्या वेळेला सांगेल त्याच वेळेला तिथं काम केलं जातं, तोपर्यंत कोणी कोणाला रिस्पॉन्स देत नाही. या गोष्टीचं वाईट वाटतं. त्यामुळे मी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कोणाला ॲड करणार नाही. पण एक सांगू, प्रत्येक ताईनं जिचा यूट्यूब चॅनल आहे तिने माझ्या अनुभवावरून सांगते, कमीत कमी 3-4 मैत्रिणी तरी यूट्यूबच्या करा, ज्या आपल्याला काही चुकलं तर गाईड करू शकतात, कारण त्याचा अनुभव खूप चांगला येतो. जर तुम्हाला यूट्यूबमध्ये काही प्रॉब्लेम आला तर सांगायला कोणी नसतं. तुम्ही बऱ्याच जणांच्या व्हिडिओखाली जाऊन कमेंट करतात, तुम्हाला कोणी मदत करत नाही. पण ज्या यूट्यूब तुमच्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट आहेत, ज्या ताईंचा चॅनल चांगला चाललेला आहे, तुम्ही एकमेकींना मेल करा, एकमेकींचे कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावा, खूप गरजेचं आहे. ज्यावेळेला आपल्याला काही प्रॉब्लेम येतो त्यावेळेला आपण एकमेकींना कॉल करून विचारू शकतो. हा त्याचा एक फायदा होतो. काही डाऊट्स आले तर एक, कारण प्रत्येकीला एक थोड्याफार आयडिया समजलेले असतात. मी आज जर एकीला मदत केली तर उद्या दुसरी मला मदत करणार आहे, हे नक्की आहे. आणि मला जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करते. मला जरा समजून घ्या, कारण तुम्ही बऱ्याच जणी आहात, प्रत्येकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते, पण काही कारणांमुळे नाही पोहोचता येत, त्यामुळे प्लीज कोणी रागू नका. मी जे व्हिडिओच्या पहिल्यांदा सांगितलेलं आहे ना 2-3 मिनिटात, तसं तुम्ही पहिला व्हिडिओ यूट्यूबवर टाका आणि त्यापासून तुमची श्री गणेशा सुरुवात करा. नक्की तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळणार.